नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं शेतकरी आले होते, त्यांनी तीन कालवडीचा व्यवहार केलेला आहे मित्रांनो. तर आपण व्यवस्थित माहिती घेऊ कितीला व्यवहार झालेला आहे, काय भावाने काय कालवडी घेतलेले आहे आणि कशा कशाच्या बोलीमध्ये घेतलेले आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या तीन कालवडी घेतलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता. नमस्कार काका, कुठून आलेले आहे आपण?
नमस्कार. आम्ही निफाड. हो,
निफाडवरून आलेले आहे का? तर साधारण किती का कालवडी घेतल्या आपण?
आम्ही तीन कालवड घेतल्या.
तीन कालवडी घेतल्या का? तर काय भावाने घेतलेले आहे बरं?
आम्ही अडतीस हजार रुपये प्रति नागाने घेतले एक कालवड.
अडतीस हजार रुपये नागांनी तीन कालवडी घेतल्या. कोणते कोणते घेतले बरं सांग बरं?
या दोन आहे आणि या एक आहे एका लाईनीत अजून.
कोणत्या या बसलेल्या का?
हो, या दोन बसल्या आणि ही उभी तीन.
या या तीन कालवडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. अडतीस हजार रुपयांनी व्यव व्यवहार झालेला आहे. तर तुम्हाला व्यव व्यवस्थित पटल्या ना?
हो, पटले.
कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेले आता हे?
आणि हे गर्भपिशवी चेक करून आणि बाकी ला लाल पाणी वगैरे काय त्या हिशोबाने जास्त पाणी
जास्त पाणी जर प्याले तर त्याच्या बोलीमध्ये आहे आणि गर्भपिशवी चेक करून दिलेले आहे मित्रांनो.
त्या चेक करून.
तर एकदम टॉप क्वालिटीच्या चांगल्या कालवडी आलेल्या आहे आज. तर तुम्हाला शुभम भाऊचा व्यवहार पटला ना?
हो,
तर तुमचा आणि त्यांचा संपर्क कसा आला होता?
आम्हाला काय इथं मार्केटमध्ये भेटले ते. हो हो.
मार्केटमध्ये भेटले होते का? मार्केटमध्ये भेटले होते मित्रांनो. तर पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या या तीन कालवडी दिलेल्या आहे. सांगाल की सांगितले होते?
आम्हाला पंचेचाळीस हजार रुपये प्रति नागाने.
पंचेचाळीस हजार रुपये नागांनी सांगितले होते, पण अडतीस हजार रुपयांनी व्यवहार झालेला आहे. तर या तीन कालवडी घेतलेल्या आहे मित्रांनो. तर अशा टॉप क्वालिटीच्या कालवडी जर खरेदी करायची असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहू शकता मित्रांनो.
हो.
पाहू शकता मित्रांनो, इथं गाडीमध्ये आपण भरून देतोय. निफाडला चालले मित्रांनो. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या कालवडी.
त्यांना काय माहिती सड्या बिड्या आहे.